आपल्या धर्मात अनेक ग्रंथ आहेत, त्यामुळे नेहमी कोणते वाचावे हा प्रश्न आपल्याला पडू शकतो. गुलाबराव महाराजांनुसार रामायण, भारत व भागवत हे आर्य धर्माचे तीन प्रमुख व नेहमी वाचण्यासारखे ग्रंथ. राम म्हणजे परमात्मा, त्याचे अयन म्हणजे स्थान, सर्वत्र राम आहे असा रामायण शब्दाचा अर्थ आहे. आता तो राम मिळणार कसा? म्हणून भारत सांगितले आहे. भा म्हणजे ज्ञान, त्याचे ठिकाणी रत होणे याचे नाव भारत आहे. पण ज्ञानात रत कसे व्हायचे एवढ्याकरता भागवत सांगितले आहे. आपला उत्तम भाग निवडून घेणे हा त्याचा अर्थ आहे. तर रामायणापासून अनुकरण शिकावे लागते, म्हणजे डोळ्यासमोर ठेवायचे पुतळे रामायणात आहेत. भारतात निरनिराळ्या प्रसंगी कसे वागावे हे चातुर्य विशेष आहे. भगवंताच्या प्रेमात वेडे कसे व्हावे ही गोष्ट भागवतात आहे.